नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे मित्रांनो हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव पाहत आहेत मित्रांनो. सध्या जे बैलजोड पाहतोय मित्रांनो आपण, त्या सगळ्या बैलजोड्या एकदम दाताला दुसऱ्या चौथ्या सायदा ती सगळे कवळे बैल बघत होत. त्याच्यामुळं चॅनलवर बनवून राहा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट टाकाय मात्र विसरू नका मित्रांनो. राम राम. बालू, काय सांगितले यांची?
त्यांचे 41.
1,40,000. दातावर सहा सहा दात आहेत.
6 6.
कसा कसा व्यवहार होईल, काय किती फरक पडेल, काय अंदाज?
देऊ गिऱ्हाईक आल्या कमी जास्त करून काय.
एक अंदाज थोडासा.
31 पस्तर देऊ.
31 पर्यंत देऊ. समोर समोर आल्यावर अजून
देऊ कमी जास्त.
कमी जास्त करून देऊ.
तुम्ही विचारले बा आम्हाला कमी जास्त.
हो, ह्यांचे काय सांगितले? ह्यांचे काय सांगितले?
त्यांची 85,000.
85. दोन दोन दात आहेत.
दोन दोन लाख.
85,000. तर पाहता मित्रांनो, इकडे एक जोडी बाहेर काढली, ती एक बघूया आपण. पाहता मित्रांनो खोंड, आपण विचारूया आता त्यांना दातावर कसे आहेत कसे नाही. हे पाहताय, असे बैल जर सोडले का तर मागून पुढून बैल दाखविता येते, अन्यथा दावणीवर बैल मागून पुढून दाखविता येत नाही. बालू, हे कसे आहेत दातावर? चार चार दात आहेत. झोपाय जापायचे सगळ्या बोलीत आहेत पक्क्या.
सगळे बोलतो. बाकी बोलतो.
बरं, यांचे काय सांगितले?
त्यांचे 1 5.
1,05,000. तर पाहता मित्रांनो खोंड, गैनाथला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता हे जोड. बालू, नंबर सांग.
70 20 42 02 38.
हा. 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 तर याला कॉन्टॅक्ट करून मित्रांनो खरेदी करू शकतो.
काय सांगितले शिक्का वासराचे?
त्यांचे सांगायला 55,000.
55,000. लय शिक्क्यात आहे तो. दातावर
दाता आज आदत आहेत.
लावलेले नाही ते दात, बिनदात आहेत.
बिंदाचे.
धरलेले आहेत कशाला गाडी फिडीला? नाही धरलेले. तर पाहता मित्रांनो, वासरं लय शिक्क्यात आहेत. 55,000 रुपये सांगाय किंमत आहे. व्यवहारात बसल्यावर किंमत नक्कीच 5-10चा फरक नक्कीच पडन. तुम्ही डायरेक्ट फोन करून खरेदी करू शकता. नंबर सांग तुझ्यावाला.
95 63 20 10 10.
हा. तर या नंबरवर मित्रांनो कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. वासरं चांगली तर. भारत काय सांगितले रेंचे?
सांगायला 65 येते.
65. जुळलेले आहेत का शिल्लक आहेत?
चार चार येतं.
चार चार जात आहेत. काम आपे मला सगळ्या बोलीत आहेत.
सगळ्या बोलीत येतं.
कितीपर्यंत होते आणि काय?
देऊ ना, कमी जास्त करू ना.
तरी किती 5-10चा फरक पडन?
हा.
ठीक आहे, नंबर सांग.
8459 816578.
हा. ठीक. सांग यांची किंमत. ना ना, हे लय लाजूळ आहे. शिकवान जरा त्याला तुमच्या सांगा.
सांगायला 85.
85. दातावर कशी आहे?
आदत.
धरलेले आहेत कशाला?
हा, गाडीला झुकलेलं होतं.
गाडीला झुपलेले आहेत. पाहता मित्रांनो, 85,000 रुपये किंमत आहे सांगायला. व्यवहारात नक्कीच 5-10चा तर 100% फरक पडन. व्यापाऱ्याला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचा आहे, मध्यस्थी कुणी टाकायचं नाही. डायरेक्ट येऊन व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करून खरेदी करायचं. ही जोडी कशी आहे दातावर?
ती चार चार आदत.
चार चार दात आहे. ह्यांचे काय सांगितले?
72.
72,000. ठीक आहे, नंबर सांगा.
78 20 83 29 96.
हा. ठीक. तर या नंबरवर मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकता आणि या चार बैल आहेत, यापैकी कोणतीही जोड खरेदी करू शकता. ते काय सांगितले म्हैसूरची? कुणाची? सांग ना, तू सांग ना. हा.
85.
85. दाताला?
दाताला चार चार.
चार चार. धरलेले आहेत?
झुकलेले गाडीने.
झुपलेले आहेत गाडीला. चार चार दात.
चार चार दात.
हे काळ, हे काळा?
तो साधा.
सहा दात. ह्याचे काय सांगितले?
60,000.
60,000. मधला सुट्टा आहे का? का हे मधली जोड आहे? कोणती कोणत्याला धरतोय समजा? बरं, हे जे काय किमतीने सांगितले हे? त्याचे 50. त्यांची 1,10,000. बरं, इकडचे ते 1,10,000. हे बाबूचे आहेत का फकडे? यांचे किती सांगितले?
75.
75,000. दातावर कसे आहेत?
2 4.
दोन दात चार दात. इथून पलीकडचे कोणाचे आहेत?
3 मोहनचे.
मोहनचे आहेत? मग सांग ना, मग मोहनचे आहेत म्हणल्यावर मला वाटलं लांबलच्या माणसाचे आहेत. सांग त्याचे, सांग गावरांचे.
म्हणजे गावरांचे 45. 40.
45. पुढचे सांग.
सांगतो मी त्यांचे काय
सांग ना तू.
त्याची 31.
यांची 1,30,000.
30,000.
दातावर कसे ते?
आदत आहे.
आदत. हे शिक्क्यातले वासरायचे काय सांगितले?
ती आदत आहे.
आदतच आहे. त्यांची किती? 85,000. बरं, नंबर सांग.
9604 06.
मोठ्याने सांग ना.
9604 06 24 98.
हा हा. हे बाहेर काढलेले बैल इकलेत का काय, का सौदा चालू आहे? हो, काय सांगितले यांचे?
यांचे 1.40.
1,40,000. दातावर कसे आहेत? पक्के सास आहेत? मारायची खात्री आहे?
पुरी पुरी गॅरंटी.
कशाला हाणायचे?
गाडीलाच हायचे काय हायचे मग काय टायरला हाणायचे कशाला?
हे टायरला बैल असते तुझी. टायरला कुठं आता गाड्याच राहिल नाही, गाड्या गेल्या सगळ्या. गार आहे मार्केट. तर पाहताय मित्रांनो, बैल सहा सहा दात आहेत. हो हो हो. एखाद्या दात दाखवा बरं.
इकडे इकडे.
एक इकून पाडली का? हा, ह्यानी पाडल्यात समजा, उगवायला लागलाय. तर पाहताय मित्रांनो, ते एकदम गॅरंटेड आहेत आणि दोन्हीही नेमकंच कुण्या पाडलेले आहेत मित्रांनो. सध्या जे बैल आहेत ते आत्ता सहा दात पाडून आठवे दात लावायला लागलेले आहेत. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर 1,40,000 रुपये सांगायला किंमत आहे. व्यवहारामध्ये किंमत ही कमी जास्त होईल. बोला मामा, काय म्हणता?
होईल होईल. कमी जास्त होईल ना.
हा, नंबर सांगा.
937070 5883.
हा. बर.